चढाला एसटी मागे सरकली आणि मागे बाप लेक चिरडली. लेकीचा झाला मृत्यू तर बापही झालाय गंभीर जखमी. भडगावच्या बेरडवाडी नजीक आज सकाळी घडली हृदयद्रावक घटना. चढाला लागलेली एसटी अचानक मागे सरकल्यानं एसटीच्या मागे दुचाकीवर असलेली बाप लेक चिरडली गेली. यामध्ये लेकीचा मृत्यू झाला तर बाप गंभीररित्या जखमी झालाय. आज सकाळी 9:30च्या सुमारास भडगावच्या बेरडवाडी नजीक ही दुर्दैवी घटना घडली. संजना आनंद हुदली असं त्या दुर्दैवी लेकीचं नाव असून ती संत गजानन फार्मसी कॉलेजमध्ये शिक्षणासाठी जात होती. तर तिचे वडील आनंदा हुदली हे देखील त्या महाविद्यालयात नोकरी करत असल्यानं दोघे एकाच दुचाकीवरून निघाले असताना कॉलेजपासून अवघ्या काही मीटर अंतरावर त्यांच्यावर काळानं झडप घातली. या प्रकरणी एसटी चालक मारुती भीमा भोई यांच्या विरोधात गडहिंग्लज पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आनंदा हुदली हे भडगाव येथील रहिवासी असून ते संत गजानन महाविद्यालयात सुरक्षा रक्षक म्हणून काम करतात. तर त्याच महाविद्यालयात त्यांची मुलगी संजना ही फार्मसी करत होती. त्यामुळे रोज सकाळी ते एकाच दुचाकीवरून महाविद्यालयात जात होते. मात्र आज नियतीनं वेगळाच डाव मांडला. शाळेपासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर हा अपघात घडला. आनंदा हे दुचाकी चालवत होते तर संजना मागं बसली होती. चढाला लागलेली एसटी जवळपास पूर्ण चढ संपून वरपर्यंत गेली होती. मात्र पुढील छोट्याशा वळणावर ती अचानक मागे सरकली आणि हुदली यांच्या दुचाकीला चिरडत मागं चरीत येऊन थांबली. यामध्ये आनंदा गंभीर जखमी झाले तर संजनाचा मृत्यू झाला. हा अपघात पाहून प्रत्यक्षदर्शींच्या काळजाचा थरकाप उडाला होता. संजनाचा त्यामध्ये मृत्यू झाल्याचं कळताच संत गजानन शिक्षण समूहासह भडगाव पंचक्रोशीवर शोककळा पसरली आहे.